माननीय उच्च न्यायालयाच्या चा आदेश तसेच सरकारच्या आदेशानुसार आपण यावर्षी शाडोच्या मूर्ती तसेच पीओ पीच्या मूर्ती कृत्रिम तलाव विसर्जन करण्यासाठी नागरिकांना आव्हान केलं होतं या अनुषंगाने महापालिका दरवर्षी दहा ठिकाणी कृत्रिम तलाव करते यातले तीन केंद्र हे नैसर्गिक असतात बाकीचे सात हे आपले कृत्रिम तलाव असतात तिथे परिस्थिती आपला दरवर्षी लोकांचा मिळतो तरी आपण नैसर्गिक सुद्धा यावेळेस तीन नवीन कृत्रिम तलाव केंद्र चालू केले आहेत त्यातले हे दुर्गाडी गणेश घाट केंद्र आहे ह्याच्यावर नागरिकांचा रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे गेल्या दीड दुसऱ्या दिवशी आपल्याला जवळजवळ पाचशे लोक पाचशे गणेश मूर्तीचं विसर्जन आपल्या ह्या कृतंतलावर झालं ओवरऑल आपल्या वॉर्डामध्ये जवळजवळ बाराशे मूर्त्यांचं विसर्जन झालं नागरिकांचा त्याच्यामध्ये सहभाग खूप चांगल्या प्रकारे मिळतो आहे महापालिकेद्वारे आम्ही त्यांना गु एक गुलाब पुष्प देऊन त्यांचे आभार मानतो सदरच्या मूर्ती ह्या महापालिकेच्या कलेक्शन सेंटरला आम्ही जमा करतो पुढे भवि पुढे ह्या सगळ्या मूर्ती एन्सिल प्रोसेसद्वारे पाण्यामध्ये लवकर विघडन होतील या प्रोसेसद्वारे आपण एका पॉंडमध्ये विसर्जन करणार आहोत माझं नाव विजय लक्ष्मण परमार आंबेडकर रोड भवानी निवास इथे राहायचं आम्ही आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकाने हे ज्या कार्यक्रम केला चांगलं केलं ठेवलं आहे आणि त्यांनी आमचा पुष्पुष्ट देऊन आभार प्रकट केला त्यांचा धन्यवाद आम्ही मानतो